जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पाठीराख्याला भेटण्यासाठी Maharashtra तून आणि भारतातून लाखो भाविक पंढरीत येत असतात. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
श्री क्षेत्र पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणीचे व्ही आय पी दर्शन प्रशासनानं बंद केल्यानं तासन तास विठ्ठल दर्शनासाठी रांगेत उभे असलेल्या हजारो भाविकांकडून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. तसेच सर्वसामान्य भाविक वारकरी यांच्यासाठी विठ्ठल रुक्मिणी दर्शन सेवा चोवीस तास उपलब्ध केली असल्यानेही भाविक अत्यंत समाधानी झालेले आहेत. मागील काही दिवसांपासून पंढरपूर येथे श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांकडून व्ही आय पी दर्शनाबाबत नाराजी व्यक्त केली जात होती. सर्वसामान्य भाविक दहा ते तीस तासांपर्यंत दर्शन रांगेत उभा राहून श्री विठ्ठलाचं दर्शन घेत होते, परंतु व्ही आय पी दर्शनामुळे हा सर्वसामान्य भाविक नाराज झालेले होते. जिल्हा प्रशासन व मंदिर प्रशासनाने भाविकांच्या या नाराजीची दखल घेऊन सर्व प्रकारचे व्ही आय पी दर्शन बंद केलेलं आहे. त्यामुळे दर्शन रांगेतील सर्वसामान्य भाविकांना दर्शन घेण्यास कमी कालावधी लागतोय. तसेच प्रशासनाने विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी सेवा चोवीस तास उपलब्ध करून दिली असल्यानं सर्वसामान्य भाविक अत्यंत समाधानी झालेले आहेत. आषाढी शुद्ध एकादशी सोहळा सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी होणार असून आषाढी यात्रा सोहळ्याचा कालावधी दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस ते एकवीस जुलै दोन हजार चोवीस आहे. या यात्रा सोहळ्याच्या कालावधीत लाखो भाविक श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी पंढरपूरला येतात. दर्शन रांगेत घुसखोरीमुळे अनुचित प्रकार घडून चेंगराचेंगरी अथवा अन्य कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी दर्शन रांगेत घुसखोरीस प्रतिबंधनासाठी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे त्रेसष्ट दोन अन्वये उपविभागीय दंडाधिकारी सचिन इथापे यांनी आदेश पारित केलेले आहेत. त्यामुळे भाविकांमधून देखील समाधान व्यक्त केलं जात आहे.